हकनकवाडी पाटीजवळ कंटेनरच्या धडकेत प्राध्यापकांचा जागीच मृत्यू. उदगीर नांदेड राज्यमार्गावर असलेल्या हकनकवाडी पाटीजवळ उदगीरहून भरधाव वेगाने नांदेडच्या दिशेने जाणाऱ्या कंटेनरने दुचाकीस्वारास जोराची धडक देऊन पळून गेला. या अपघातात दुचाकीस्वार प्राध्यापकांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना शनिवारी 13 जानेवारी रोजी सायंकाळी 5:15 वाजण्याच्या सुमारास घडली. अपघातात मृत्यू झालेल्या प्राध्यापकांचे नाव सचिन रामराव माने, वय 30 वर्षे, राहणार अनसरवाडा, तालुका निलंगा असे असून ते माऊली कॉलेज ऑफ फार्मसी, तोंडार, तालुका उदगीर येथे प्राध्यापक म्हणून कार्यरत होते. ते कॉलेजची सेवा बजावून नेहमीप्रमाणे उदगीरकडे आपली दुचाकी क्रमांक MH 24 BJ 9857 या दुचाकीवरून निघाले असता उदगीरकडून भरधाव वेगात येणारा कंटेनर क्रमांक HR 61 D 9840 या कंटेनरच्या चालकाने दुचाकीस्वारास जोराची धडक दिल्याने दुचाकीस्वाराच्या डोक्याला मार लागून रस्त्याच्या दुसऱ्या बाजूने पडले. अपघातानंतर कंटेनर आहे त्या जागी वेगातच निघून गेला. घटनास्थळी उपस्थित असलेले नागरिक व उदगीर पोलिसांनी माहिती दिल्यावरून वाढवणा पोलिसांनी भरधाव वेगाने जाणाऱ्या कंटेनरला वाढवणा येथे ताब्यात घेतले असून ग्रामीण पोलीस ठाण्यात कंटेनर चालकाविरुद्ध 13 जानेवारी रोजी रात्री गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे.